Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
हवामानात झाला बदल. 8 मार्चच्या आत पाऊस पडण्याची शक्यता. पहाटे अन् रात्री थंडी, दुपारी कडक उन्हाचा मार. मागील काही दिवसांपासून सोलापूर शहरासोबतच ग्रामीण भागातील वातावरणात मोठा बदल झालेला दिसून येत आहे. पहाटे व रात्री थंडी तर दिवसा कडक ऊन पडत आहे. दरम्यान बदललेल्या हवामानामुळे 25 फेब्रुवारी ते 8 मार्च या कालावधीत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार असल्याची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे. हवामान विभागाने सांगितले की 25 फेब्रुवारी ते 8 मार्च दरम्यान विदर्भ व मराठवाड्याच्या काही जिल्ह्यात व सोलापूर जिल्ह्याच्या काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. एक दोन ठिकाणी गारपीट पण होऊ शकते. या पावसामुळे शेतकऱ्यांनी पिकाची काळजी घ्यावी. याशिवाय नांदेड, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, वर्धा, अमरावती, चंद्रपूर, हिंगोली, यवतमाळ, बुलडाणा, अकोला, वाशिम या जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा तसेच लातूर, सोलापूर, धाराशिव, जळगाव या जिल्ह्याच्या काही भागात तुरळक स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. सध्या वातावरणात सतत बदल होत असून वाऱ्याची दिशा बदलल्यास वातावरणात पण बदल होऊ शकतो, तसेच अंदाजात पण बदल होऊ शकतो, असेही हवामान विभागाने कळविले आहे.